दीर भाऊजाई गेली गिळून आता, तरी बी ह्या नवऱ्याला अक्कल नाही. तरी नवरा म्हणतोय कर काम, कर काम. आजारीच व थोडस कडव ह्यासनी ही नाही.
अगं, जाऊ दे.
किव दया नाही.
करते काम, करू दे की, बाजरी खोडू दे की, अशी का करते?
आवाज तुम्ही 4 दिवस मी आजारी होती तेवढे मला गोड बोलला. आता तुम्ही पहिलेच पेच पाड चालू केलं. भावाची तुम्हाला माया येणार पहिल्यापासून म्हणते की नाही, माझंच मिठा आणणे या.
अगे.
हा, मी किती बी माया लावू द्या, ती माणसं ज्या माणसापाशी होते तुझा.
तू आपली इथला स्वयंपाक करत बस जा.
स्वयंपाक करायला थोडा लागतो स्वयंपाक.
ते बी लेकर आहे ती, निवांत आपलं बसच आहे.
होय, बसाय मिळतंय.
स्वयंपाक कर.
जनावर आहे ती, शेरड आहे ती, हा.
तुला का बाजरी
स्वयंपाक आहे, धुणं आहे, भांडी आहे.
काढते ती, काढू दे की. तू इथं स्वयंपाकी करत बस की इथं निवांत.
अहो, निवांत आहे का? उलट ते बाजरी खुललेली परवाटती या.
हा.
हा.
तूच म्हणली बाजरी काढायला.
शेंडा उपसा जा थोडा आहे काय?
बाजरी काढाय फोडाय सोपी होती की, पण तू जागी नाही, काय करायचं?
तुम्ही दोन तोंडी बोलताय का? नाही, तुम्हाला भावाची कड वाढायची आहे का आता? भावाची कड वाढायची आहे का तुम्हाला आता?
आता मला काय करायचं?
तुम्हाला काय करायचंय म्हणजे?
निवांत खाऊन पिऊन राहील निवांत. उगं गोंधळ करते, दिवस उगवला की तुझा गोंधळ आहे.
अहो, माझ्या टकुरी लाव का? मला वाटतं भिताडावर टकुर आपटून घ्या हवा.
मी जापडतो असं टकोर, जी वेळ आली माझ्यावर.
काय तुम्ही करताय अव?
मी जापडतो मरतो.
उगाच नाही मिळाल्यावर काय काम जायचंय सगळं काय?
नाही, तुला वाटतंय नवरा इकडे बसतोय, काम करत नाही. अगं, मी जनावरांची चित्राबाद बघतोय ना. काय करू लागतोय काय लागतोय?
अहो, तुम्ही काम करताय बरोबर आहे, पण मला हे तर थोडं काम आहे का?
असू दे मग, काम लय यावी.
तुम्ही करा घरचं काम, मी जाते. चार पाच बाया लावायच्या गावातलं तर लावलं नाही, भावाला घेऊन आला हो. आ फोन कोणी लावला होता बाय भावाला?
मेहुणा आला.
माझ्या भावाला फोन कोणी लावला होता?
अण्णा आले तर मामी आली ती.
अहो, माझ्या भावाला फोन कोणी लावला तेवढं मला सांगा.
ए, लावलं बघ, मला टेन्शन.
कोण लावला होता?
माझं डोकं दुखायला लागले.
कोणी लावला होता फोन?
मला काय माहित नाही.
तुम्हाला माहित नाही?
मी काय माहित.
मग काय नुसतं तुम्ही काय म्हणते ते फोन लावून हे होता काय मागा निघता?
काय माहित नाही.
काय माहित नाही?
काम करणे आणि गप बसणे.
गप बसणे.
तुझ्या काय असं वाटावाटा करायचं नाही.
नाही नाही.
तुला सवय लागली.
कशीच मला सवय लागली?
माणूस हा सवयीचा गुलाम असतो.
तुम्ही बी सवयीचाच गुलाम आहे.
तशी तुला एक सवय लागली. बाजरी कुडायचं म्हणलं की मी बाजरी खुडणार नाही. घरचं काम कर म्हणलं की मला बाजरीतलं बरं होतं. म्हणजे तू दोन तोंडी आहे का मी दोन तोंडी आहे, आता लोकांना कळतंय या.
काय कळत या?
कळतंय.
नाही, घरी काम आहे का बाजारातलं काम आहे तेवढं मला सांगा, मग तुम्ही मी सांगते.
बाजरीत काम जास्त असत.
काम जास्त असतंय.
अगं, ती वरण खोडायचं, डोळं झाकून खोडायला लागतंय.
नाही, डोळ्याला तर पट्टे हे टावेल बांधा बांधा टावेल डोळ्याला खुडा जावा.
ट्रॅक्टरात भरावं लागतंय.
आका पाट्याला टाकायची ते मला काय माहित नाही मी का मी खुलली नाही का बा?
शिकवायला लागला होता मला ज्ञान.
ही पाय गुडग पाक माझं काल वज वाहून वाहून गेलं.
जाऊ द्या, मला काय घेणं नाही. बाजरी खाचाल इकचाल तेव्हा काय करता?
म्हणून बसली व्हायचं जरा जेवण करून थोडस.
हा, आयतं खायला कुणाला बी येत या. ताट ठेवली की इथं पहिलं वारानं गेली पळून.
मग आता घास की तू.
हा, घासाय रिकामीच आहे मी. मला काय काम धंदा आहे काय?
नाही नाही, मला घासायला तेवढंच राहिले बाकी आता ना, तेवढंच राहिले.
घास जावा की मग. घासा की बावानं घातली होती भांडी, तुम्हीच घातले. घासा जावा जावा. काय माझ्या उपकार करत आहे भांडी घासली म्हणून?
काय गे?
आ
मित्रांनो, मला ही जगावेगळी बायको भेटली आहे बघा.
होय, जगा उगा माझं टकुर.
अशी भेटली आहे की ती कुत्रा असतं कुत्र, ते हाडूक टाक म्हणलं की हाडूक टाकून पळून जात. पण हिला किती बी गाराण सांगा, किती बी उलट सांगा, सवय सांगा, हिचा मेंदूच नाही हिला.
तुम्हाला लय मेंदू हाय अहो.
हिचा मेंदू गुडघ्यात आहे का गुडघ्याच्या बाहेर आहे हेच करणं झालं.
हा हा हा.
शोध लावायला लागतोय, संशोधनाचा विषय आहे.
हा.
माझी बायको जगाच्या न्यारी. काय
कुठं लावताय आता मग शोध?
आता ही बोर्ड लावा लागतोय.
बोर्ड लावून का व्हायचंय?
हा, त्याच्यावर संशोधन करायचं, मग त्याच्यावर PhD मिळणार.
हा. हा.
माझी बायको जगा वेगळे.
हा.
हा, त्याच्यावर आता PhD करावं लागेल मला, संशोधन करावं लागेल.
माझा फोटो लागल आहे का नाही? माझा फोटो लागल ना तिथं?
मग
आई, मी किती प्रसिद्ध होईल, किती फेमस होईल मग. आ
ही माझ्या टकोरीची केस पुन्हा पांढरी होणार.
हो दे की, म्हातार झाल्यावर मनानेच होते ती या.
हा, तुझ्यावर संशोधन करून करून अशी जगावेगळी बायको भेटली.
हा. अशी बायको जन्मात मिळायचं का सात जन्म पुण्य केलं नसेल कवा.
अग कशाला बाई, घरात आलो बाकीचा तुकडा नसतोय. रानात गेलं तर ती बाजरी कुडू कुडू मरतोय, घरी आलं तर जनावरांना पाणी नाही, असले भाकर झाली.
तुम्हाला मी टोपले दावते मित्रांनो. ही माणसं मला हे करते ते. हो का, हो का, भाकरी बघा. 2, 3, 4, 5, 6, 7,
अगं ती आज भरले म्हणून. अगं आता इथं मोपून का माणसं करायला लागले का? ठेवता का टोपलं
8, 9, 10, 11 भाकरी द्या बघा.
असं?
बघा, ही 11 भाकरी द्या. आणि ही जेवली ती सगळी ये तू झड जेवली ती या. मग एवढी भाकरी आता मी एकटी खाते का? मी घास खाल्ला का?
अगं तू 20 भाकरी खाती एका टायमाला.
होय, येस भाकरी. आवा, येस भाकरी करायचा खात असती तर तुम्हाला चौकट बदलावी लागली असती. बोलताय मोताड.
नाही नाही, बदलून टाकू आपण चौकट.
बदला की मग बदला, मला काय घेणं देणं नाही. गोट्टा खोरं तुम्ही खाऊ नका माझं.
लय जावं झालं. कसं झालं माहिती आहे का, की किती जरी ह्याच्या पुढे बोंबाडलं तर ते कुत्र्याचं शेपूट कसं वाकडं असतं, तसं वाकडं आहे बाई. हे वाकडं तोंड आहे.
खावा भाकरी धरा, खावा खावा भाकरी खावा.
आता काय खाऊ आज, खाऊन काय करू?
आता म्हणताय मी बाजरी खुली तर भाकर नसती. खावा की टोपलं भरलंय, खावा आता.
दररोज भाकरी आहे त्या.
मस्त भाकरी. आव बिना खाता तुम्ही एवढं झालाय बी मोठं. आ वाळून गेला असतो बटून.
गावात तरी म्हणलं बोर्ड कसं लागले.
हं.
आणि माझ्या बायकोनं इतकं मांजरा चांगलं चुंगलं करून गाठलं की त्याला चालाही ना.
एवढा अव कुचका बोलताय.
काय आहे? खरंच.
कुचका बोलताय, फेड चाल ह्या जन्मी. ह्या जन्मी फेड चाल.
कुचकं बोलत नाही. खरं बोलतोय. तकडं माझा भाव भावज मेवना सगळी खुडती ती. तू आपली तमाशा बघत बसली, तुला बरं वाटायला लागलंय.
होय वा. त्या दिवशी भाऊ तुम्हाला शिव्या देत होता, भाऊ जनावराकडे जात होता, बायकोची माया करताय, तेव्हा तुम्ही भावाची कड वळली नाही. आता कशी भावाची कड आली म्हणती नेमकी मी? आ कशी आली भावाच्या कड? तुम्हाला वाटतं का मी आजारी खोटीपणा होती का?
अगं तुम्ही
नाही, खोटीपणा होती का आजारी मी?
नव मला त्या भावाला बी गुणगान सांगू नको घेतं काय.
आता माझे भाव गेलाय, भाव जाय गेले, आयता घेऊन खुडायला कुणाला बी नेट नाही.
आणि तुझं बी काय सांगू नको. कसं झालंय, सगळ्यांच्या तुमच्या या भांडणात माझं मारा नाही, त्यामुळे मला आता कोणाचं गारण सांगू नको.
हा तुम्ही काय करा, भिताडावर आपटा टकुरी.
आपटो आपटो म्हणजे हा, वाघ पती म्हणजे तू एकटी माग जिवंत राहा आणि मला मार.
आपटा आपटा आपटा, आणि एकदा आपटा नाही <laughs> आता फुटस तर वैताग देऊ नका मला. हा तुम्हाला भावाची कड वाढायची आहे ना, मला काय आता घेणं नाही.
काय
टकुरी खाऊ नका माझं,
माझं तू टक्कर खाऊ नको.
तुम्ही माझं टकोर कशाला गायला आला?
माझी मी आधी घायला आलोय,
खाताय भाकरी कालवण. आ
तुला तेवढंच आहे.
काय तेवढं जाय झोपायचंय आता. आता नवऱ्यानं काही पलंग टाकलाय या.
दररोज भांडणं करायला.
अगं मित्राने पलंग टाकलाय.
पाणी का तुझ्या बापाने भरलं मी का?
आ पाणी भरलं काय?
पाणी का तुझ्या बापाने भरलं मी?
विहिरीतनं आणलं काय?
मग
होतच मोटर चालू करून भरलं की.
अरे ती भरायला पण धमक लागते.
आता मग लागते काय दंडाने सोडायचे बेलात उभं राहायचंय.
हा कोण भरतोय का? दररोज पाणी मी भरतोय.
तुम्ही भरताय, तुमच्या भावाला भाऊजाईला नको वाटतं, मी काय करू? आ मी भराय काय मोकळी काय?
उद्यापासून आता जर पाणी नाही भरलं तर तू तयार जाऊन आंघोळ करायची, घरी आंघोळ करायची नाही.
ए आंघोळ करीन, तळ्यातलं पाणी पिल, तुम्हाला काय घेणं नाही.
हा माझ्या उघड डोक्याला टेन्शन देऊ नको.
आता टकोरी बघ माग.
माझं टक्कू जर भयाकलं हा तर तू इथं दिसणार नाही.
हा काय?
हा आजचा तुझा हा शेवटचा व्हिडिओ असेल लक्षात ठेव.
हा शेवटचा व्हिडिओ असं.
उद्यापासून तू दिसणार नाही.
हा दिसणार नाही.
हा.
आव माझ्या अंगाला हात लावायचा अजून कुणाची ताकद नाही. कोण येतोय बघू द्या मला मोकळं मग.
अरे तुझी ताकदच 100 किलो झाली.
हा म्हणून तर बॉडी बिल्डर केली आहे मी बॉडी. माझ्यापाशी माणूस यायच्या आधी विचार केला पाहिजे. जावा जा, खुडं जावा बाजरे. का बसले मग थोबडं बघत?
जाया जाई तुझ्याच नाही पाहिजे पुढे.
नाही कुठं येत मी, जावा. मी आता काय पणगाव जाणार आहे, तुम्ही जावा. जावा भावाची आणि भाऊजाईची कडवडून.